बातमी जाफराबाद तालुक्यातील गाडेगव्हाण येथील. गाडेगव्हाण येथील जिल्हा परिषद शाळेत घडला प्रकार. शिक्षकाने अक्षरशः टेबलवर पाय ठेवून तृप्त झोप घेण्याचा प्रकार उघडकीस केला आहे. शाळेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये मुलं का जात नाही, त्याचं ताजं उदाहरण हे आपण पाहू शकता. मुलं समोर बसलेले असताना शिक्षक गार झोपेत आळस देतोय, ही देखील लाजिरवाणी गोष्ट आहे. शिक्षण मंत्री याकडे लक्ष देत नाही याकडे.
अशी अवस्था आहे गाडेगव्हाण येथील शाळेची. बघा, केव्हापासून झोपलेले सर? केव्हापासून झोपलेले बाळा? बरं, ठीक आहे. आत्ता सरला जाग आलेली आहे. ही आहे जिल्हा परिषद शाळा गाडेगव्हाण. यामुळे विद्यार्थी संख्या जिल्हा परिषद शाळेमधील कमी होत आहे आणि सरांचं लक्ष नाही आहे. हे बघा.